त्याप्रमाणे पाटणकर साहेब या सर्व मान्यवर पाहुण्यांच्या आणि गावच्या प्रमुख पाहुण्यांच्या शुभस्ते कुस्ती लागलेली जय श्रीरा एकदा सर्वांनी हात वर करा कराने बजरंगली काय जे जे का कर हातवर करा सर्वांनी जे जे हात वर करणार नाही ते आता पुढच्या जन्म हात येणार anda nahi tela jeev nahi hathorkaa सिकंद शेख वृद्ध मंजित खत्री आणि या कुस्तीवरती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालेंदर कमटे आणि उद्योगपती पलवार ज्ञानबा कमटे यांच्याकडून तीन लाख रुपये आहे जालेंदर एक नंबरच्या कुस्तीला बक्षीस पक्षी बराला वाटत असेल गावातले अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष जालेंदर भाऊ झाल्यानंतर पुरसुंग एवढं मोठं स्टेडियम राजेंद्र भाऊ काळामध्ये बांधलं गेलेलं आहे पहिले वीस हजार रुपये स्पर्धेला मिळायचं जिल्ह्याच्या वगैरे जालिंदर अध्यक्ष झाले जिल्हा परिषदला दोन लाख रुपये कुस्तीच्या स्पर्धेला द्यायला सुरुवात केली जालिंदरबाऊसाठी आता टाळ्या होऊन जाऊ द्या कुस्तीवरती प्रेम करणारे जालिंदरबाऊ कांटे आणि एकेकाळचे एक प्रसिद्ध बलवान ज्ञानवा नामदेव कांबे यांच्याकडून तीन लाख रुपये इनाम आहे हे सत्पात्री दान आहे पैसा कुठे आणि कसा खर्च करा याच जान आणि भान असावं लागतंय नाही तर एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळणारी कमी नाही आणि दुसऱ्या दिवशी पापाचं धनिवणारी कमी नाही चेतनांना पण खऱ्या अर्थाने हे सत्पात्री दान आहे टोक लागलं या पैशातून या पोरांच्या खुराकाचा खर्च भागत असतोय सगळीच काही सदंदरची नसता सेकंदर शेखचे दिवस आत्ता चांगले आले पण त्याच्या वडिलांना दुसऱ्याची हमाली करून पोरगा पैलवान केलाय बरीच मा कारण सांगत असतात माझ्याकडे एवढंच नव्हतं त्याच्याकडे पैसेच नव्हतं मग माझं करीत नव्हतं सांगायला गेलं तर हजार कारण येतो पण करायला एक कारण पुरेच दाखवलं त्याच्या आई वडिलांना करून दाखवलं आणि त्याच्या आई वडिलांची पुण्याई त्याच्या रस्ताची पुण्याई त्याच्या फरा महाराज घरा खांद्यावर घेतली समाज पटायला लागण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा तो धुडकावलेला आहे मध्यंतरी सिकंदरला दुखापत झाली आणि बऱ्याच जणांना वाटलं ना सिकंदर कुस्तीत न थांबला तर संपला पण खऱ्या अर्था के कदमा पर सिकंदर झुका नाही करते तो तारे लकीन जमीन पर गिरा नाही करते किरत्या दर्या समंदर मे शॉक्स आहे समंदर कभी दर्या मी गिरा नाही करते हार मानेल तो सिकंदर कसा टाळ्या वाजवत्या पोरासाठी एवढ्या मोठ्या दुखापतीतून पुन्हा सावरलाय ही महाराष्ट्राची माती आहे आणि महाराष्ट्राच्या मातीबद्दल मुंबई प्रांताचे तत्कालीन गव्हर्नर जे, जे कोलकात्याला नंतर बदल येऊन गेले भारत पार देता पटणकर साहेब त्यांनी लिहून ठेवले आपण म्हणतो ना मराठी माणूस जरा असतो असतो आपल्या मातीचा गुण आहे तो स्वाभिमान लागतो आपण अपमान पसर करू शकत नाही की महाराष्ट्राची माती किती कसदार आहे त्या सिकंदर उत्तर भारत गाजवला दाखवून दिलेला आहे अब्जा घेतो मनजीत आणि निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदा आणि पंचवी बघा की कोण आहे कुस्ती सम्राट पौलॉन असलम काजी हो जसा आजी शब्द राजकारणामध्ये प्रमाण मानला जातो तसा असलम काजी पालनांचा आहे कुणाची भीड नाही जे खरं ते खरं जे खोट आहे ते खोटा जेव्हा झालं आणि इकडं वडवाला हनुमानाखाळा नावाची तालीम आहे बजरंगबली पावला दांगट पावलांना बालारोपी आंधोळ करा गेल्याने पुण्यामध्ये आला बजरंगबली पावला आणि महाराष्ट्र केसी झाला माउली सारखा पहिला तिथं तयार झाला आज कितीतरी पुरा गरीबाची लेकरं आपल्याकडे लेकर भाडे करू असलं तर त्याचं नाव माहिती नसते ते गणेशबाई टमटम भरून पोरून येतो चालमे मध्ये जरा टाळ्या द्या त्या वास्तव्यासाठी आणि कुठल्याही मैदानाला जाऊ द्या एक रुपया मानधन घेत नाही गणेश वस्ताव अंगण नवनाथ गुले पंकज हरपुडे आधी कटके कुठल्याही मैदानाला जाऊ द्या फक्त नारळ द्या आम्ही सन्मानाने होतो सन्मानान होतो पैसे द्यायचं असेल तर गरीबाच्या लेकरा दोन पैसे वाढून द्या एवढं दात्र तसावं लागतंय काहीतर आज माणसं छोट्या छोट्या गोष्टीवरनं वादावा आता वाटत वादा नाही काय की आपल्या घरामध्ये अशी लेकर तयार करावी कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक तयार हरिक देवा परमेश्वरला सुद्धा हिवा वाद। वाट वाटावा अशी आम्हाला तरुण पिढी घडवायची कशासाठी जगायचं एवढं फ्लॅटन एवढी साईट आणि ह्या बिल्डरला जेवी झालं त्या बिल्डर बरोबर जेव्हा झालं काय करायचं त्या जेवीला आपल्या अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा हो कमी राव करायला लागला वाटते का नाही माझ्या घरात एखादा असला असावं बायकोला गेलं वेस्तोड आणि पोरग झालं बाटली ना कुणाचा बोरगाय कुणाचा नातोय पैसे, पैसे पिटले कोई या अली तो कोणी बजरंग करके आताय मंदिर मच्छिक होत आहे लेकिन दोनका पत्तर एक, होता है। एक है। का ओ, उच्छा। उच्छा। होत आहे ही कुस्ती आहे सभाष आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणार ही कोंडव्याची यात्रा काळ वरून आता उत्सव आणि मुकादमाध चुकलं तरी करायला पाहिजे होत पण पोराचं बी वय काय गै ग काय ग वय ग करीत गेलं असलं तर तो आला करा पण पैलवान करा पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे पैलणाचा घुटना पैलवाना सहर जोपर्यंत हत्तीच्या सोंडेमध्ये नागाच्या फण्यामध्ये आणि पैलवानाच्या माने, माने दमा तोपर्यंत पराभव कुणी करत नसते भुगोच माणसं म्हणत नाही पाटनकर साहेब त्यानं माझ्यापूर्व मान झुकवावी मान म्हणजे पराव मान्य करण्याचं लक्ष असतं असा मानेतला लाग पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदरना कुस्ती करा सिकंदर बराड मंजीत बराड कुस्ती करिए कुछ करण्याने कुछ कुछ कर के के होता केलेची पाहिजे कुठ कियाही जे किया जे कर नाही होती और कोशिश की कधी निघाला शब शव शव शवय शब काय कुस्ती आहे त्या कुस्तीला बनसायचा असलम काजी सभास भरलं होतं पैशाच अस्लम काजी ना आधी व्यस्तात म्हणजे असे करायची कुस्तीतला जादूगार म्हटलं जायचं असलम पहिलं आणि सर्वात सर सहासष्ट महाराष्ट्र केसरी मध्ये सर्वात कमी वेळेतला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे बावीस शेखंदातला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख दीपक सर सहासष्ट नाही सदुसष्ट महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या त्याच्यातल्या जवळ जवळ बारा तेरा अनिर्णित आहेत सुरुवातीला एकोणीसशे ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली छप्पन ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर झाली विष्णू नागराव समराव मुळीक त्या कुस्तीचा निकाल लागला ना विष्णू नागराव यांचं निधन झालं एकोणीसशे एकसष्ट पासून पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली म्हणताय दिनकर मुंबईच्या आणि पहिली महाराष्ट्र केसरीची गळा खांद्यावर घेतली आतापर्यंत महाराष्ट्राचे सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले त्यापैकी सहा डबल महाराष्ट्र केसरी आहेत ना डबन वरती निघाला काकदना डोबायचं आणि पाठीवर निघायचं हरिश्चंद्र बेर एकलंगी भरायचं काम मंजितनं सुरू केलं होतं प्लात मध्ये अंदरलेलं बलांजी अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला म्हणजे बेळगावला पुष्टी घेतली होती हरिश्चंद्र विराज दर आणि महाराष्ट्र सत्पाल रुपी वादळ अकरा जानेवारीला कोपटला त्या बेळगावच्या मैदाना हरिश्चंद्र विराजमाने आणि अनेक पुष्टी सोपी यांच्या गायाचे तैतरी सभा घेता सुटून निघाला अकरा सिकंदर सिंग आणि या अनुषंगाने जगत जेता गामाची आठवण राहत नाही गामा धर्मानं मुसलमान दहा डिसेंबर एकोणीसशे दहा साली लंडनला चॉनमूल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन गट गेले होते इंग्रजांनी जाणीवपूर्वक हिंदूंचा एक गट आणि मुस्लिमांचा एक गट पाठवला गामा मुस्लिमांच्या गटामध्ये होते उंची मध्ये भरत नाही म्हणून तिकडं असताना गावांना जाहीर केलं तत तत्कालीन त्यावेळेस चाळीस हजार पाऊंडाचं बक्षीस जाहीर केलं मला पराभूत करा असं आव्हान दिलं लंडनच्या दिल्ली बोर्डामधून वर्तमानपत्रामधून बातमी झळकली पहिल्या दिवशी पायच्या आशेने नऊ लढले दहा लढले तिसऱ्या दिवशी तीन लढले आणि मग लंडनच्या जनतेने उठाव केला गामांना स्पर्धेत खेळू द्या आणि पुढे स्टॅलिन चा जेबिस्को विरुद्ध कामा अशी कुस्ती फायनल ला आली तारीख होती दहा सप्टेंबर एकोणीसशे दहा साली ग्रामा आणि जेबिस्कोची कुस्ती लागली कामांनी असं ठरवून आणलं जेबिस्कोला पूर्वीच्या काळी लाईट नव्हती अंधार पडायला लागला आणि हळूहळू अंधार पडल्यानंतर कुस्ती थांबवली कुस्तीचा निकाल लागला नाही काजी पहिल्या परत निवेदक सांगताना तिथपर्यंत सांगतात तिथंच जगा जाहीर करून मोकळ होतात त्याच्या पुढे जाऊन आठ दिवसानंतर पुन्हा कुस्ती घेण्याचा निर्णय झाला तारीख होती सतरा जानेवारी एकोणीसशे दहा वार होता शनिवार स्टॅलिनचा जेबिस्को त्या स्पर्धेसाठी आला नाही अनेक वेळ वाट बघत होते संध्याकाळचा दिवस मावळतीला गेला आणि मग कॅम्मोल रेस्लिंग फेडरेशन न पट्टा दिला गामा पालांना आणि जेटा चेटा किताब जाहीर केला तिथून पुढे एक बरोबर सतरा वर्षानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली पतियाळा मुद्दामे गामा विरुद्ध स्टॅलिनचा जेबिस्को अशी कुस्ती झाली त्याच्यामध्ये जेबीस कोणा तीन आटी मांडल्या होत्या पतिवाच्या साहेबांना पहिला मला डोके आणणार ना, नाही दुसरं गावा माझी चटी पकडणार नाही आणि तिसरी आठ होती मी जर थांब म्हणलं सोड म्हणलं तर सोडायची महाराजांनी ती मान्य केली ती इतिहासात नोंद आहे ते मान्य केलं गावा म्हणले ऐन टायमाला अशा अटी मान्य करणार म्हणजे लोखंडाचं खाण्यासारखं असत पण आपल्या राजाने आपल्या आश्रयदात्यांना जो शब्द दिला तो पाळला पाहिजे आणि गावांना तो पाळला आणि बेचाळीस सेकंद मध्ये गावाने बॉलँडच्या स्टॅलिन जेबिस्कोला आसमान दाखवलेले हात वरती केला चगमी कोळी मिळ मंगामा जगत जे त्या झाली असा गावांचा इतिहास आहे पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत पाकिस्तान भरती झाली कामा पाकिस्तानामध्ये निघून गेले धर्मा चादर वरती झाली आणि भारत वेगळा झाला मुस्लिमांचा एकट हिंदूंवरती धावून आला धर्मानं मुसलमान होते पण श्रीकृष्णाचे भक्त होते छातीचा कोट करून गामा उभं राहिले आणि म्हणाले माझ्या देहाचे खांडोळे अगोदर कारण मन त्यांच्याकडे जावा जमाव शांत झाला आणि निघून गेला धर्म कधी आडवा येत नाही मातीशी नातं सांगणारी ही मंडळी आहेत आणि पुढं गामा मतारपणामध्ये वयोवृद्ध झाले भारत पाकिस्तान भारताने मदत केली नाही आणि पाकिस्तान सरकारनं मदत केली नाही ज्याला दोन वेळा हरवलं अशी जगात वाय झाली त्या स्टॅलिनच्या जेबीस करा एकोणीसशे अठ्ठावन्न साली दहा हजार रुपयांची मदत केली गावांना कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती इथं ग्रामपंचायत तारला तर लोक पाच वर्ष एकमेकांचा तोंड बघत नाही काय शिकायचं कुस्तीत तर हा बंधुभाव शिकायचा असतो आणि असं बंधुभावाच्या प्रतीक कोंड्यामध्ये एकदा उत्सव कमिटीसाठी तारा होऊन जाऊ द्या जोरदार खर तर जो चांगल्या प्रकारची कुस्ती चाललेली आहे अवर्धन ज्यांनी अनेक वर्ष या कुस्तीच्या मैदानामध्ये सातत्यानं गेल्या वर्षापर्यंत वस्ता साहेबराव दांडेकर आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक त्यांनी अनेक मल्ले घडवले आणि सातत्यानं कृतीच्या आखाड्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबवून कृत्य पाडपाडाचे वय झालं तरी गाव माझं गावाकरता काहीतरी केलं या भूमिकेतनं स्वर्गीय बाबांची आठवण आम्हाला येते आज त्यांच्या आवरून आखाडा होतोय परंतु त्यांचे चिरंजो आखाडा या ठिकाणी उभा करण्यापासून माती आणणं थेट लावणं सगळ्या बारीक सारी गोष्टी त्या ठिकाणी बाळासाहेबांनी केल्या त्याचा मला असा अभिमान आहे एक चांगला कार्यकर्ता बाबांनंतर त्यांनी या गावामध्ये एक चांगला आकार बनवायचं नियोजन केलं दोन महिन्यापूर्वी पुणे जिल्हा चाचणी स्पांड घेत असताना अनेक माहिती या ठिकाणी आले पृथ्वी महार इथे जिंक आणि महाराष्ट्र घेतले आला आज देखील ते जे आपण भव्य दिव्य पाहतोय त्या बाळासाहेब या ठिकाणी त्यांनी वडिलांच्या पावगाव पाव ठेवून एक चांगलं काम या कृती महिला केलंय ग्रामस्थांच्या मध्ये मी आभार व्यक्त करतो आणि बाबांचे उद्योग त्या ठिकाणी आज भासले बाबांची आठवते बाबांनी त्या ठिकाणी किती सांगितलं तरी चांगलं काम केलं त्याचा आदरपूर्ण उल्लेख करतो आणि बाळासाहेब चांगलं काम आकड्या के करता केलं गावाकडं केलं त्याचं निश्चितपणे आमच्या लक्ष राहील धन्यवाद एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार टाळ्या होत्या मोकळ्या मनाना खऱ्या अर्थान आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून या लाल मातीसाठी या कुस्तीसाठी जतणारे धंडेकर कुटुंब बाबांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा चाचणी घेतली आज आपण या कुस्तीला तीन लाख रुपये देतोय एवढ्या लाखोंच्या कुस्त्या ला सरका पैलाव लढून गेला आणि इकडं सिकंदर आक्रमक होतोय म्हणजे पलानी कुछ करिये हजारो कुस्ती शौकीनांचं लक्ष आपल्यावर लागलेलं आहे आणि बाळासाहेबांचे दोन्ही चिरंजीव तालमीमध्ये आहेत बाकीच्यांची कुठे जरा हुडका तर माझ्या कुटुंबाने सांगितलं आमची पोरं तलमे जाणार कमटेवला हो आणि